Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर येथे 3920 रुपयांची सुगंधी तंबाखू आणि पान मसाला पकडला. नवीन मुकुंदनगर येथील जेबी कॅन्टीन दुकानात स्थानिक गुन्हे शाखेनं 3920 रुपये किमतीचा पान मसाला, सुगंधी तंबाखू आणि मावा पकडला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गुंजाळ यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही कारवाई दिनांक 27 रोजी 7:45 वाजता करण्यात आली. जुनेद जावेद बागवान, राहणार नावेद कॉम्प्लेक्स, नवीन मुकुंदनगर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3000 रुपये किमतीची सुगंधी तंबाखू, सुपारी मिश्रित तयार केलेला 3 किलो मावा, 176 रुपये किमतीचा हिरा पान मसाला, 44 रुपये किमतीचे रॉयल 717 असे नाव असलेले सुगंधित तंबाखूचा एक पुडा, 630 विमल पान मसाला असलेल्या 35 पुड्या, 70 रुपयांचे विमल किंग तंबाखू नाव असलेल्या 35 पुड्या असा एकूण 3920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर ठिकाणी सुगंधी तंबाखू, मावा आणि पान मसाला विक्री केली जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून कारवाई केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.